शरद पवारांवर बोलल्याशिवाय या राज्यामध्ये कोणाला मोठं होता येत नाही. राज राजापूरकर. महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार, कार्यकर्ते प्रचाराला लागले आहेत. जसजसा उन्हाचा पारा वाढतो आहे तसा प्रचाराचा वेग पण वाढला आहे. शरद पवारांवर बोलल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीला या महाराष्ट्रात, राज्यात मोठं होता येत नाही. शरद पवारांवर कुठल्या माध्यमातून टीका केली तर मीडियाच्या माध्यमातून त्यांना प्रसिद्धी मिळेल अशी भूमिका तयार झाली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल, शरद पवार, उद्धव ठाकरे असतील, राहुल गांधींच्या माध्यमातून राज्यात व देशात एक ताकद तयार झाली आहे.
असं आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळेच उमेदवार जे आहेत ते प्रचाराला त्या ठिकाणी लागले होते. विदर्भाचा आताच प्रचार संपलेला आहे, मतदान झालेलं आहे. आता या ठिकाणी उर्वरित जे भाग आहेत त्याच्यातले 3 टप्पे जे आहेत, 7 तारीख असेल, 13 तारीख असेल, 20 तारीख असेल, या अनुषंगाने ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार गावागावात फिरणं असेल, त्या ठिकाणी प्रचार रॅलीच्या माध्यमातून असेल, सभांच्या माध्यमातून, कॉर्नर सभेच्या माध्यमातून असेल, प्रचार त्या ठिकाणी जे आहे आता त्याचा वेग वाढलेला आहे. जसं जसं उन्हाचा तापमानाचा पारा वाढला तसं तसं आता प्रचाराचा वेग पण वाढलेला आहे आणि मोठ्या संख्येने आता महाविकास आघाडीचे सर्वच राज्यातले कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत इतर मित्र पक्षातले, ते देखील आता प्रचारात त्या ठिकाणी एकत्रित व्हायला लागलेले आहेत.
सर, लोकसभाची निवडणूक आहे, ही केंद्राची निवडणूक आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जे राष्ट्रवादीमधून बाहेर पडलेला जो गट आहे तो शरद पवार साहेबांना टार्गेट करताना दिसत आहे. त्यांच्यावर पाहिजे खालच्या भाषेत देखील प्रचार केला जात आहे, याकडे कसं पाहता?
नाही, असं आहे की पवार साहेबांवरती बोलल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीला या महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये मोठं होता येत नाही, अशा प्रकारची एक त्या ठिकाणी आता ती एक रीत बनलेली आहे. आणि त्यामुळे सातत्याने पवार साहेबांवरती काही ना काही विषयाच्या माध्यमातून टीका करायची, जेणेकरून त्या टीकेचं जो केंद्रबिंदू आहे पुन्हा ते स्वतःकडे ते आकर्षण केंद्र बनायचं आणि मीडियाच्या माध्यमातून त्यांना प्रसिद्धी मिळेल, अशा प्रकारची एक त्या ठिकाणी एक भूमिका तयार झालेली आहे. पण एवढं सांगावं असं वाटतं मला की महाराष्ट्रातला प्रत्येक सामान्य नागरिक, अगदी शेवटचा घटक जो असेल त्याला देखील हे माहिती आहे की पवार साहेबांनी या महाराष्ट्राला काय काय दिलं. त्यामुळे सातत्याने आता ते पवार साहेबांनी महाराष्ट्राला काय दिलं हे जाण्यापेक्षा मला असं वाटतं की अजितदादांनी हे बघावं की त्यांनी 70,000 कोटीचा घोटाळा करून स्वतःच्या 70,000 कोटीला वाचवण्यासाठी आणि परिवाराला वाचवण्यासाठी ते पक्षातनं बाहेर पडले आणि त्याच ठिकाणी 60 ते 70,000 कोटीचं जे आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी ती पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिली. पण सांगायचा भाग असा आहे की आज पवार साहेबांच्या कार्याचा ओघ घेणं हा आता एक त्या ठिकाणी सर्वसामान्यांचा त्या ठिकाणी भाग राहिला आहे, कारण तो आता पुन्हा महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला कळलेला आहे. पण एवढं सांगू इच्छितो की या येणाऱ्या निवडणुकीच्या आता या काळामध्ये मतदानाच्या माध्यमातून या निकालातनं तुम्हाला लक्षात येईल की पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव साहेब असतील किंवा त्या ठिकाणी राहुल गांधींच्या माध्यमातून असेल, एक ताकद या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आता तयार झालेली आहे आणि ती ताकद या झुंडशाहीच्या विरोधामध्ये, या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये, या दडपशाहीच्या विरोधामध्ये लढायला आणि लढायला ती एकत्र झालेली आहे.
Loknayak news.